आवडी चॅनेलवरून सर्वांना नमस्कार. आवडी पॅलेसच्या आवारातील फळझाडांच्यावर औषध फवारणी विनायक त्याच्या यष्टी पंपाने करत आहे. झाडं उंच असल्यामुळं बाकीच्या पंपानी त्या झाडावरती औषध जात नाही. काय झालेलं आहे, गेल्या पंधरवड्यामध्ये धुकं पडल्यामुळं झाडांच्यावर जाळी तयार झालेली आहे आणि ही जाळी मोहर व इतर फुलोऱ्याला घातक ठरते. त्यानं निश्चय केलेला आहे, सर मी आहे तोपर्यंत काही काळजी करू नका, तुमच्या फळझाडांच्यावर फवारणी, शेतातली फवारणी वगैरे सगळ्या बाबी मी पाहत जाईन. असा हा माझा शिष्य. त्याला कालच सांगितलं, बाबा रे ते बघा झाडी जाळी दिसती तुम्हाला भिजलेली आहे आणि एस टी पंपानं उंच झाडं देखील चांगली भिजवली जातात आणि ह्या वासानं वगैरे जंतू मरतात आणि झाडाची फळधारणा चांगल्या प्रकारे होते. आंब फळं काढण्याचंही काम तोच करत असतो, तो आणि त्याचे शिलेदार आमचे अरुण भाऊ पाणी द्यायचं काम करतात. हा पंप पाठीवरून काढता येत नाही. इतर पंप पाठीवरून काढून त्यात औषध घेऊन फवारणी भरून इतर जे सोळा सतरा लिटरचे पंप असतात अशा पद्धतीनं औषध घेतलेलं आहे आणि अरुण भाऊ पाणी भरत आहे.
आणि बरोबर एकच आहे भरणार हा अजून झालं नाही चल.
नऊ फळांची झाडं आहेत आणि दुसरी फुलझाडं वगैरे देखील आहे. विनायक, ह्या पंपाचं वैशिष्ट्य सांगतो का मला?
हां, या पंपानं जास्त लांब पत्रवर औषध जाऊ शकतं.
ओके, ह्या पंपाचं नाव काय?
वीस ते बावीस फूट. P P M T H T P pump,
P M T S T C pump.
H T P.
Okay okay. ह्याचा दर काय घेता तुम्ही?
हां, हा एक पंप फवारणीसाठी पन्नास रुपये दर घेतला जातो.
बर. आणि पंपांच्या मध्ये अनेक काही प्रकार असतात ना?
चार पाच प्रकार त्यात प्रकार आहेत.
बर
Two stroke, four stroke, Honda, दोन तीन कंपन्या चांगल्या आहेत या.
बरं. आता ते काल तुम्ही तणनाशक वगैरे आळवणीसाठी जो पंप घेतला जातो त्याचा दर काय आहे?
हां, तो नेपच्यूनचा, त्याचा चाळीस रुपये दर आहे.
हां, मग पंपाला.
हा प्रति पंप. हां,
आता त्या पंपाची कॅपॅसिटी किती असती?
त्या पंपाची चार ते पा पाच फूटपर्यंत जाऊ शकतं.
Okay okay.
हां हां,
आता हा जो पंप आहे हा चार्जिंगवर चालतो का पेट्रोलवरती चालतो?
त्या पेट्रोलवरती चालतो. हां, याची रेंज वीस ते पंच आपला.
बरं, ठीक आहे. मग पेट्रोलचा दर कोणाकडून घेतोस तू? म्हणजे पन्नास रुपयेमध्ये हे होतो काय?
हां हां
बरं, ठीक आहे, छान. म्हणजे मालकाला काय त्याची झळ नाही.
हां
आणि जो दुसरा पंप आहे तो कशावर चालतो?
हां, तो तो चार्जिंगवरती चालतो.
पेट्रोलवर का तो चार्जिंगवरती?
हां.
म्हणजे लोक हो, अशा पद्धतीनं पंपामध्ये देखील अनेक प्रकार आहेत. काही पंप पेट्रोलवर चालतात, काही पंप चार्जिंगवर चालतात. अशा पद्धतीनं विनायक त्याचं कामकाज करत असतो. तो स्प्रे ग्रुप कारंदवाडीचा अध्यक्ष आहे. त्याची पाच पंचवीस जणांची गँग आहे आणि ते दूरपर्यंत प फवारणीसाठी जात असतात. बरं, ठीक आहे. अजून काही तुला माहिती सांगायची आहे?
नाही नाही चालेल.
ओके. या अशा पद्धतीनं त्यानं औषध घेतलेलं आहे आणि पंप पाणी ओतायचं कामकाज सुरू आहे. पंप सुरू झाला की फवारणी, औषध मिसळणी वगैरे ही कामकाज होतात आणि ॲटोमॅटिक झाडं ओली चिंब करून टाकली जातात की जेणेकरून चांगल्या प्रकारे फळधारणा व्हावी, हेच त्याचा हेतू असतो. ठीक आहे. म्हणजे आवडी पॅलेसच्या प्रांगणातील ही फळझाडांची दृश्य. हा चिक हे चिक्कूचं झाड आहे. आता हे जे आहे हे आंब्याचं झाड आहे. अशा पद्धतीनं हा पंप भरून घेतलेला आहे. हा चिक्कू, हे चिक्कूचं झाड, हे रामफळाचं झाड. ठीक आहे, ठीक आहे. रामफळ आमची मुलं बॉम्बेला जात असताना त्यांना काढून दिलेले आहेत. अजून राम रामफळ आहे, ज्यांना खायचे आहेत त्यांनी जरूर यावं. हे पहा, एस टी सी पंपाचं प्रेशर, उंच झाडावर देखील ह्याची फवारणी केली जाते. खास तुमच्यासाठी आजचं वैशिष्ट्य, फळझाडांच्यावर औषध फवारणी. या धोक्यामुळं अनेक प्रकारचे रोग पिकावर पडत असतात. तांबेरा वगैरे, पुन्हा उसावर पांढरी किडी, जाळी इत्यादी रोग होत असतात. वेळेत औषध फवारणी केली तर थोडंफार उत्पन्न आपल्या पदरात पडतं, आपली खाण्याची हौस भागली जाते. बघा, अशा पद्धतीनं खास तुमच्यासाठी, माझ्या शेतकरी बांधवांना माहीत आहेच, पण मला हे नवीन असल्यामुळं मी मुद्दाम तुमच्यासाठी आणि ह्या नवीन पिढीसाठी हे तंत्रज्ञान तुम्हाला दाखवत आहे. पहा, तो अगदी शेंड्यापर्यंत त्याचा फवारा जातो.
सकाळच्या वेळी आम्हाला व्यायाम करताना, चालत असताना शुद्ध ऑक्सिजन वायू या तुळशी वृंदावनापासून मिळतो. जाता जाता बगीच्याचं दृश्य तुमच्यासाठी. हे शोचं झाड आहे. सीताफळाचा बहार संपलेला आहे आणि छाटणी केलेली आहे. ही आळूची पानं, लोकांची वर्दळ असते. पहा, हे पपई, पपईला व्हायरस आल्यामुळं ही पपई पक्षी खातात, आम्ही खाल्लेली नाही. हे जे आहे हे सीताफळाचं झाड. हे जे आहे हे आवळा झाड, आवळ्याचं झाड, मोर आवळा, मोठा आवळा. ठीक आहे. फुलं, पावटा. माझ्या आवडीला बाग बगीच्याची आवड असल्यामुळं, शेतीची आवड असल्यामुळं हे आपलं घर खर्चापुरतं काय करते, अशा पद्धतीचा भाजीपाला वगैरे करत असती. कर्दळीचं झाड, पपई. आता फवारणी झाली म्हणल्यानंतर त्याची रोगराई आता जरा कमी होईल.